त्या टायमाला जे आहे प्रदीप आहेर यांची आम्ही निवड तिकडे घोषित केली होती. परंतु त्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की बा कसं काम व्हायला पाहिजे, कसं संघटना बांधली गेली पाहिजे, ह्या संदर्भामधली जी काही भूमिका आहे ती आम्ही येऊन इकडे सांगू. आणि म्हणून आज आम्ही जे आहे की विधानसभा निहाय अध्यक्ष होणं अपेक्षित आहे, प्रभाग अध्यक्ष करणं, वॉर्ड अध्यक्ष, त्याचबरोबर महिला अध्यक्ष यांचेसुद्धा त्या पद्धतीने नेमणुका होणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येकाची कार्यकारिणी, म्हणजे शहराची कार्यकारिणी, विधानसभा निहाय कार्यकारिणी, प्रभाग निहाय कार्यकारिणी आणि सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन ही कार्यकारिणी असली पाहिजे, अशा सुद्धा सूचना आम्ही त्यांना दिल्या.
पुन्हा एकदा जरांगे पाटील यांनी ओबीसी आरक्षण मिळावं म्हणून आझाद मैदानामध्ये गेले आहे. आपलं काय मत आहे?
तर लोकशाही आहे, ते लोकशाही पद्धतीने ते त्यांच्या मागणी करत आहे. त्याचा आझाद मैदानात जाणार नाही जाणार हे तर आम्हाला काही कल्पना नाही, परंतु आम्ही आमचा लढा जो आहे तो आमचा चालू आहे की मराठा समाजाला ज्या पद्धतीने सर्व पक्षांची सुद्धा तीच भूमिका आहे जी आमची भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीमध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, त्यांना मराठा समाजाला वेगळं आरक्षणाची आवश्यकता नाही. EWSच्या माध्यमातून त्यांना त्या आरक्षणातून जो आहे फायदा होत आहे. त्यानंतर राज्य शासनाने सुद्धा 10% वेगळं आरक्षण देण्याचं मंजूर केलेलं आहे. तर अशा रीतीने त्यांना जर वेगळं आरक्षण असेल तर ओबीसीच्या वाट्यामध्ये त्यांनी येऊ नये ही प्रामुख्याने अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद सर्व जातीचे ओबीसीचे घटक आहेत त्यांची आणि सर्व पक्षाची हीच ही आहे. मध्ये सहभाग घ्यायला पाहिजे, त्याची नोंदणी व्हायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला केंद्र शासनातून किंवा राज्य शासनाकडून जे वेगवेगळ्या प्रकारचा निधी जो आहे गरीब आणि दुर्बल घटकांना मिळत असतात, त्या संदर्भामधले सर्व फायदे जे आहेत जर प्राप्त करायचे असेल तर त्यासाठी आपली जातनिहाय जनगणना होणं आवश्यक आहे. जसं SC आणि ST यांची जनगणना होत असते आणि त्यानुसार जे आहे त्यांचे जे काही बेनिफिट्स असतात त्यांना शिक्षणामध्ये असेल, नोकऱ्यांमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना असतात यांचे जे काही फायदे असतात ते मिळवण्यासाठी जातनिहाय जनगणना ही फार महत्त्वाची ठरणार आहे. आरक्षणाचे जे काही मुद्दे असतात ते वेळोवेळी जे आहे कोर्टामध्ये जातात, तेव्हा कोर्टामध्ये सुद्धा हा प्रश्न येतो किंवा तुमची संख्या किती आहे, तर ती संख्या जी आहे अधोरेखित करण्यासाठी जी आहे ती जातीय जनगणना ही फार महत्त्वाची ठरणार आहे. आणि त्यामुळे जे आहे समता परिषदेच्या वतीने संघटना मजबूत करून तळागाळापर्यंत पोहोचू, महिलांची संघटना मजबूत करू, जेणेकरून घरोघरी जाऊन जे आहे जातनिहाय जनगणनेच्या संदर्भामध्ये भूमिका किंवा त्याच्याबद्दलची माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवणं फार आवश्यक आहे. आणि वेगवेगळे उपक्रम जे आहे समता परिषदेच्या वतीने घेतले जातात ते समाजापर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारीसुद्धा संघटनेची असते. त्यामुळे संघटना मजबूत करणं हे आवश्यक आहे. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही पिंपरी चिंचवड येथे ही बैठक आयोजित केली होती. सर्व पिंपरी चिंचवडचे वरिष्ठ नेते जे आहेत ते उपस्थित आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच पिंपरी चिंचवडमध्ये एक मजबूत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची फळी ही उभारली जाईल अशी अपेक्षा आम्ही करतो.
समाजाला परत वेगळं आरक्षण द्यावं. कुणबी समाज म्हणून मराठा समाज ऑलरेडी आरक्षण घेतोय ओबीसी मधून.
कुणबी समाज हा प्रामुख्याने विदर्भ आणि कोकणात हा मोठ्या प्रमाणात आहे, बरोबर.
पिंपरी चिंचवडमध्ये आणि पुण्यातही जास्त प्रमाणात आहे. इथले मराठे ओबीसी
पुण्यामध्ये सुद्धा आहे, पिंपरी चिंचवड, नाशिकमध्ये सुद्धा आहे. परंतु जे ओरिजिनल कुणबी जे आहेत ते त्याचा फायदा घेत आहेत. परंतु आत्ता हे यांनी जे सांगितलं की काही वर्षापूर्वी जे वादळ निघालेलं आहे, सरसकट मराठ्यांना ओबीसीमध्ये घ्या, याला आमचा विरोध आहे.
हे कुणबींना तुम्ही मान्य करता ओबीसी आहे जे कुणबी आहेत?
अहो, कुणबी ओबीसी आहे, ते कोकणात गेलं तर तुम्हाला कळेल की कुणबी ओरिजिनल आहे.
मी कोकणातलं बोलत नाही साहेब, मी पश्चिम महाराष्ट्रातलं बोलतोय.
ऐका, जे ओरिजिनल कुणबी जे आहे ते खऱ्या अर्थाने जे आहे विदर्भात आहेत आणि तिकडचे विदर्भातील कुणबी आणि कोकणातील कुणबी ह्या दोघांचाही ह्या सगळ्या गोष्टीला सुद्धा विरोध आहे. परंतु काही कुणबी जे आहे प्रामुख्याने नाशिक असेल, पुणे असेल किंवा उत्तर महाराष्ट्र ह्या ठिकाणी ओरिजिनल कुणबी सुद्धा आहे. परंतु आत्ता जे चाललेलं आहे ते सरसकट मराठ्यांना कुणबीचे सर्टिफिकेट घेऊन ओबीसीमध्ये आरक्षण द्या अशी जी त्यांची मागणी आहे त्याला आमचा विरोध आहे.
नाही, पण त्यांचा विचारण्याचा प्रश्न असा आहे की आज ह्या भागामध्ये जो मराठा समाज आहे तो कुणबीचे दाखले आणून, मुळात ते कुणबी नाहीये, पण
मग त्याच्या म्हणून तोच तो विरोध आमचा चालू आहे ना.
90% लोकांनी काढलेले आहेत इथले राजकारणी सांगतो.
आपण ते काढले असले तर त्या पण द्या आम्हाला, आम्ही त्याच्यावर त्याच्या अपील फाईल करू, आम्ही ते तुमच्या
हे काय शेजारी बसलेले आहेत त्यांच्याकडे सगळे आहे, आकडेवारी सगळं
सगळे
मग ते करतील, ते कोर्टात जातील,
शहरातलं.
सगळेच आहेत, 90%च आहेत.
कोर्टात जावं लागेल. अहो, नोट आहे 100% झाले असं समजा ना. मग आता काय दुसरं, तुम्ही आता 90%वर आलात फक्त. कुठं चला.
नाही, तुम्ही त्यांना स्वीकारता का मग इथल्या लोकांना?
अहो, आता आम्ही सुकरायचं मला तर माहिती नाही ना, आम्ही तर आता लढा देतोय ना. आम्ही स्वीकार असं आहे की त्यांना सर्टिफिकेट जरी मिळाले असतील तरी त्यांना जे आहे जात पडताळणीकडे जाऊन ते प्रूफ करून मग नंतर ते सगळं होणार आहे. तर त्याच्यामध्ये ती प्रोसेस आहे. असं नाही की बा कोणालाही असं नुसतं सर्टिफिकेट मिळालं, ती प्रोसेस आहे, प्रोसेस पार करावी लागेल त्यांना.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे जाहीर झाल्या आहेत, म्हणजे कुणबी जे आपलं ओबीसी आरक्षणाच्या शिवाय ह्या ओबीसीवरती आता अन्याय होईल ह्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीत असं वाटत नाही का?
नाही, काय म्हणाला तुम्ही?
ओबीसीच्या जागा कमी पडणार होणार आहेत आता.
नाही नाही नाही, कमी नाही झाल्या. हे बघा, जेव्हा सुप्रीम कोर्टाने ट्रिपल टेस्ट घ्यायला सांगितले होते, ट्रिपल टेस्टमध्ये जे वेगवेगळे घटक होते त्याच्यामध्ये एक जे आहे कमिशन अपॉइंट करून कमिशनच्या माध्यमातून सगळा अभ्यास करायला सांगितला होता की बाबा तुमच्याकडं ओबीसीच्या संख्येनुसार काय प्रतिनिधित्व आहे वगैरे. त्या टायमाला जे आहे पहिलं कमिशन अपॉइंट केलं, मग त्यांनी काय बरोबर काम नाही केलं. मग नंतर दुसरं कमिशन अपॉइंट झालं, भाटिया कमिशन. भाटिया कमिशननी जो रिपोर्ट दिला तो 3 महिन्यात द्यायला सांगितला, तो काही बरोबर झाला नाही. त्याच्यामध्ये 33,000 ओबीसीच्या जागा ज्या आहेत त्या कमी झाल्या. आम्ही त्याच्या संदर्भामध्ये आम्ही कोर्टात गेलो, बाकीचे लोक कोर्टात गेलो आणि मग तो मागणी तिथे आम्ही केली की बाबा भाटिया कमिशनचा रिपोर्ट जे आहे तो स्वीकारू नये, त्याच्यामध्ये फार मोठ्या त्रुटी आहेत. 2 वर्ष जो आहे तो तिकडे मॅटर प्रलंबित होतं. परंतु 2 महिन्यापूर्वी जेव्हा हे मॅटर पुन्हा सुप्रीम कोर्टासमोर आलं तेव्हा मी स्वतः तिकडे कोर्टात होतो. त्या ठिकाणी जे आहे आम्ही तिकडे सर्व केंद्रीय वकील होते, राज्याचे वकील होते, इतर जे याचिका होते, यांना सगळ्यांना जे आहे मी समजून सांगितलं की आदरणीय पंतप्रधान साहेबांनी जे आहे आता जातनिहाय जनगणना सांगितलेली आहे, त्यामुळे ते आकडेवारी आपल्यासमोर येणारच आहे. आणि ती जी जातनिहाय जनगणना ही रजिस्टर जनरल ऑफ इंडियाच्या सेन्सस जनरल जे आहे त्यांच्याकडून होणार आहे, म्हणजे ती जेन्युअन आणि एक व्यवस्थित होणार आहे. तर ती जर होणारच असेल तर आत्ता होणाऱ्या या निवडणुका कमीत कमी भाटिया आयोगाच्या आधीचे ज्या पद्धतीने इलेक्शन झाल्या होत्या, म्हणजे ओबीसीच्या जे काय आरक्षणाच्या सहित झाल्या होत्या त्या पद्धतीने घेण्यास हरकत नाहीये. आणि येणाऱ्या काळामध्ये जातनिहाय जनगणना झाल्याच्या नंतर जी काय आकडेवारी येईल त्या पद्धतीने जे आहे नव्याने आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपण भूमिका मांडू शकतो. तर ही भूमिका सर्वांना पटली आणि त्या लोकांनी जी आहे सुप्रीम कोर्टामध्ये मांडलं आणि मग कोर्टाने सांगितलं की भाटिया कमिशनच्या आधी ज्या पद्धतीने निवडणुका घेण्यात आल्या होत्या त्याच पद्धतीने निवडणुका ओबीसीच्या आरक्षणासहित महाराष्ट्रामध्ये घेण्यात याव्या असे डायरेक्शन सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. म्हणून येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्या ओबीसीच्या आरक्षणाबरोबरच होणार आहे.
ढोलेंनी जी न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती त्याच्यामध्ये त्यांनी ओबीसीचं जी काही जातगणने म्हणजे हे व्हायला पाहिजे होती त्यामुळं ती झालेली नसल्यामुळं ज्या राखीव जागा ज्या ओबीसीच्या आहेत त्या कमी आहेत अशा पद्धतीने त्यांनी मतं मांडलेली होती. मग जर त्याच पद्धतीने जर निवडणूक होत असेल तर माझा म्हणण्याचा उद्देश असा की ढोले ज्या पद्धतीने म्हणतायत की ओबीसीची संख्या जास्त आहे पण जागा कमी आहे, तर त्यामुळं ह्या
तुम्ही वेगळं म्हणताय, ढोलेंनी वेगळं केलेलं आहे का ते आम्हाला माहिती आहे. असं आहे, भाटिया कमिशनमध्ये 33,000 जागा कमी झाल्या होत्या. आधीच्या आरक्षणात 27% आरक्षणनी जे आहे निवडणुका झाल्या होत्या. त्या आधीच्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद या सगळ्या निवडणुका 27% आरक्षणनी झाल्या होत्या. त्याच पद्धतीने त्याच आरक्षणनी आत्ताच्या निवडणुका घेण्यास सुप्रीम कोर्टाने परमिशन दिलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठलंही चुकीचं तुम्ही त्याच्यामध्ये हे व्यर्थ अनर्थ काढू नका. ह्या पद्धती निवडणुका ज्या आहेत त्या ओबीसीच्या आरक्षणाबरोबरच होणार.
पुढं झालं, आवडलं, धन्यवाद.